वटपौर्णिमेची कहाणी स्त्रीने एकदा तरी नक्की ऐकावी नमस्कार मैत्रिणींनो आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये वटपौर्णिमा या विषयीची माहिती आणि कथा ऐकूया यमधर्माने सत्यवानाचे प्राण हरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी तीन दिवस शास्त्र चर्चा केली त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले ही चर्चा वटवृक्षाच्या झाडाखाली झाली म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचे नाव जोडले गेले सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीचे आयुष्य वाढावे म्हणून स्त्रियांनी या व्रताची सुरुवात केली ऐकूया वटपौर्णिमेची कथा आणि सविस्तर माहिती या व्रतामागे एक पारंपरिक सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक आख्यायिका सांगितली जाते अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता त्याला सावित्री नावाची कन्या होती सावित्री अतिशय सुंदर नम्र व गुणी मुलगी होती सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली सत्यवान राजकुमार अंध राजाचा मुलगा होता शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ वर एक वर्षाचेच असल्याचे माहित असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला पण सावित्रीने ते मान्य केले नाही तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्रीचे व्रत आरंभिले सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्या बरोबर गेली लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला सावित्री यमाच्या मागे आपल्या पती बरोबर जाऊ लागली यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले पण तिने साप नाकारले व पती बरोबर जाण्याचा हट्ट धरला अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले सावित्रीने सासूसासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला यमराजाने गफलतीने तथाच म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेलायकनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणारे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील धन्यवाद नमस्कार